दुष्काळ या मॉड्यूलमध्ये आपले स्वागत आहे. या मॉड्यूलच्या शेवटी आपण दुष्काळाची व्याख्या करू शकाल, दुष्काळाची कारणे स्पष्ट करू शकाल, दुष्काळाच्या प्रकारांची यादी करू शकाल, घरातील पाण्याच्या संवर्धनाच्या पद्धती स्पष्ट करू शकाल आणि बाहेरील पाण्याच्या संवर्धनाच्या पद्धती स्पष्ट करू शकाल आणि स्वयंसेवकाची भूमिका स्पष्ट करू शकाल. आता दुष्काळाच्या घटनाक्रमाबद्दल समजून घेऊया. दुष्काळ म्हणजे पावसाचे दीर्घकाळासाठी अभाव किंवा अपुरेपणा, ज्यामुळे पाण्याचे संतुलन बिघडते. हे संतुलन पाण्याची कमतरता, पिकांचे नुकसान, प्रवाहात घट आणि भूगर्भातील पाणी तसेच मातीतील ओलसरपणाच्या कमी होण्यास कारणीभूत ठरते. दुष्काळाचे आणखी एक स्पष्टीकरण म्हणजे मृदेसाठी पाण्याची बाष्पीभवन आणि वनस्पतीद्वारे पाण्याचे वातावरणात जाणे हे पावसाच्या तुलनेत अधिक काळ टिकून राहणे असते. दुष्काळ हा जगातील जवळपास प्रत्येक भागात कृषी क्षेत्रासाठी सर्वात गंभीर नैसर्गिक आपत्तीपैकी एक आहे. चला समजून घेऊया दुष्काळ का होतो. कुठल्याही विशिष्ट ठिकाणी पडणाऱ्या पर्जन्याचे प्रमाण वर्षानुवर्षे बदलत असते. तथापि दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिले असता त्याचे सरासरी प्रमाण स्थिर असते. दुष्काळ म्हणजे पाण्याशी संबंधित समस्यांना कारणीभूत ठरू शकणाऱ्या सरासरीपेक्षा कोरड्या हवामानाचा काळ. आता जागतिक स्तरावर दुष्काळाविषयी अधिक जाणून घेऊया. जागतिक स्तरावर दीर्घकाळ कोरड्या हवामानाचा काळ जो दुष्काळाकडे नेतो तो हवामानातील एक मोठी असामान्यता म्हणून ओळखला जातो. दुष्काळ हा जगाच्या बहुतेक भागात हवामानाची पुनरावृत्ती होणारा घटक आहे. तथापि हवामान बदलामुळे नियमित दुष्काळ अधिक तीव्र आणि अनिश्चित झाले आहेत. डेंड्रोक्रोनॉलॉजी म्हणजे वृक्षवलयांच्या आधारे कालनिश्चितीवर आधारित अभ्यास दर्शवतात की जागतिक तापमानवाढीमुळे प्रभावित दुष्काळांचा इतिहास साधारणतः 1900 सालापासून आहे. आता दुष्काळाच्या मानवांवर आणि पर्यावरणावर होणाऱ्या परिणामाबद्दल शिकूया. प्रत्येक टॅबवर क्लिक करून अधिक जाणून घ्या. दुष्काळ विनाशकारी ठरू शकतो, कारण पाण्याचे स्रोत आटतात, पिके नष्ट होतात, जनावरे जसे की गुरे मरतात आणि मानवांमध्ये कुपोषण व आजार पसरतात.
दुष्काळाचे पर्यावरणीय परिणामांमध्ये मातीचे क्षारयुक्त होणे आणि भूगर्भातील पाण्याचा अपव्यय, गोड्या पाण्याच्या परिसंस्थांचा वाढते प्रदूषण आणि प्रादेशिक प्राण्यांच्या प्रजातींचे नामशेष होणे यांचा समावेश होतो. आता भारतातील दुष्काळावर लक्ष केंद्रित करूया. भारतात सुमारे 68% शेतीयोग्य जमिनीचा भाग विविध प्रकारच्या दुष्काळी प्रभावांना सामोरा जातो. या एकूण क्षेत्रापैकी 35% क्षेत्रामध्ये 750 मिलीमीटर ते 1125 मिलीमीटर पाऊस पडतो. अशी क्षेत्रे दुष्काळग्रस्त म्हणून ओळखली जातात. तर 33% क्षेत्रांमध्ये 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो. ही क्षेत्रे अधिक गंभीर दुष्काळग्रस्त मानली जातात. दीर्घकाळ दुष्काळग्रस्त क्षेत्रे भारताच्या पश्चिम, पूर्व आणि मध्य भागात, जसे की महाराष्ट्रातील विदर्भ प्रदेश, राजस्थान आणि काही बिहार, ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश यांसारख्या राज्यांमधील काही भाग दुष्काळासाठी अधिक संवेदनशील आहे. उन्हाळ्यात विशेषतः महाराष्ट्रातील विदर्भ प्रदेशात अधिक मृत्यू होतात. सरकार वेळोवेळी तापमानासंबंधी मार्गदर्शक तत्त्वे, सल्ला आणि खबरदारीची उपाययोजना जारी करते. भारतातील हवामान विभाग संबंधित राज्य किंवा जिल्ह्यांना हवामानाचे अंदाज आणि सल्ला देतो, जेणेकरून ते खबरदारी घेऊ शकतील. भारतातील दुष्काळाच्या इतिहासावर नजर टाकूया. प्रत्येक प्रतिमेवर क्लिक करून अधिक जाणून घ्या. दुष्काळाचे विविध प्रकार आहेत. त्यात हवामानाचा दुष्काळ, कृषी दुष्काळ, जलस्रोतांचा दुष्काळ आणि सामाजिक आर्थिक दुष्काळ यांचा समावेश आहे. प्रत्येक प्रकाराबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी त्यावर क्लिक करा. हवामानाचा दुष्काळ तेव्हा होतो जेव्हा साधारण पावसात मोठे अंतर निर्माण होते. हे कोरडेपणाच्या प्रमाण आणि कोरड्या कालावधीच्या आधारे मोजले जाते. कृषी दुष्काळ तेव्हा होतो जेव्हा पिकाच्या विशिष्ट कालावधीत आवश्यक मातीतील ओलसरता अपुरी पडते. हा दुष्काळ मुख्यत्वे हवामानाच्या दुष्काळानंतर व जलस्रोतांच्या दुष्काळाआधी येतो. पाऊस कमी प्रमाणात पडल्यामुळे ओढे, नद्या व तलाव कोरडे पडतात आणि जलस्रोतांचा दुष्काळ निर्माण होतो.
कमी पावसाचा मानवी जीवनावर वैयक्तिक व सामुदायिकरित्या प्रभाव पडल्यावर सामाजिक आणि आर्थिक दुष्काळ निर्माण होतो. दुष्काळ येण्याआधी व दुष्काळादरम्यान पाणी कसे वाचवता येईल यावर चर्चा करूया. पाण्याचा बचाव करण्याचा उत्तम मार्ग म्हणजेच घराच्या आत आणि घराबाहेर पाणी वाचवण्याची सवय दैनंदिन जीवनात लावा. अधिक माहिती मिळवण्यासाठी प्रत्येक टॅबवर क्लिक करा. अनावश्यक पाण्याचे नळ चालू ठेवू नका. टाकीत पाणी विस्थापित करण्यासाठी ठेवा. याची खात्री करा की हे ऑपरेटिंग भागामध्ये हस्तक्षेप करत नाही. Shower head ultra low flow व्हर्जनमध्ये बदला. आंघोळ करण्याऐवजी कमी वेळा शॉवर घ्या. सर्व पाणी वाहक नलिकांची तपासणी करा व जरूरत असेल तर रिपेअर करा. सर्व पाण्याच्या उपकरणावर फ्लो रिस्ट्रिक्टेड उपकरणे बसवा. पाणी शुद्धीकरण यंत्राचा वापर करा, नाहीतर पाण्यातील मिनरल्स पाईपला नुकसान करतील. ऊर्जा आणि पाण्याचा बचाव करणाऱ्या उपकरणांचा वापर करा. कमी पाण्याचा उपयोग करणाऱ्या टॉयलेट सिस्टमचा वापर करा. नवीन टॉयलेट सिस्टम जुन्या टॉयलेट सिस्टमपेक्षा कमी पाण्याचा वापर करतात. आवश्यकतेनुसार पाणी फ्लश झाल्यानंतर फ्लश थांबवणारी यंत्रणा उपयोगात आणा. पाण्याच्या टाकीमध्ये 1 गॅलन क्षमतेची प्लास्टिक बोटलचा वापर करा, ज्यामुळे टाकीतील पाणी विस्थापित होईल. याची खात्री करा की हे ऑपरेटिंग भागामध्ये हस्तक्षेप करत नाही. आपले shower head ultra low flow व्हर्जनमध्ये बदला. आंघोळ करण्याऐवजी कमी वेळात शॉवर घ्या. दात घासताना, चेहरा धुताना किंवा दाढी करताना पाणी वाहू देऊ नका. स्वयंचलित डिशवॉशर केवळ पूर्ण भरलेल्या अवस्थेत वापरा आणि कमी पाणी वापरण्यासाठी लाईट वॉश फीचर वापरा. अनावश्यक फ्लशिंग टाळा. टिश्यू, कीटक आणि इतर कचरा टॉयलेटमध्ये न टाकता कचऱ्याच्या डब्यात टाका. भांडी हाताने धुताना दोन कंटेनर वापरा, एक साबणाच्या पाण्यासाठी आणि दुसरा थोड्या प्रमाणात क्लोरीन, ब्लीच असलेल्या स्वच्छ पाण्यासाठी. भाज्या धुण्यासाठी टाकीतून वाहते पाणी न वापरता पाणी भरलेल्या पॅनमध्ये धुवा. पिण्याचे पाणी फ्रीजमध्ये ठेवा. पाणी थंड ठेवण्यासाठी नळाची टॅप खुली ठेवू नका. वॉशिंग मशीन केवळ पूर्ण भरलेल्या अवस्थेत चालवा किंवा लोडच्या आकारानुसार पाण्याची पातळी सेट करा.
आपले वॉटर पंप नियमितपणे तपासा. जर स्वयंचलित पंप पाणी न वापरता चालू आणि बंद होत असतील तर टाकी गळत असू शकते. मूलभूत झाडे आणि दुष्काळ प्रतिरोधक गवत, जमिनीवर पसरणारे झुडपे आणि झाडे लावावीत. या झाडांना फार कमी पाण्याची गरज असते. तुलना करण्याजोग्या पाण्याच्या गरजा असलेल्या झाडांना एकत्र लावा. स्प्रिंकलर अशी ठेवावीत की पाणी फक्त बागेत आणि झुडपावर पडेल, पक्क्या जागावर नाही. अशा पाण्याच्या खेळण्यांची खरेदी करू नका ज्यांना सतत पाण्याचा प्रवाह आवश्यक असतो. फवारे किंवा इतर पाण्याच्या सजावटीच्या साधनांमध्ये पुनर्वापर केलेले पाणी वापरण्यास विचार करा. जिथे शक्य आहे तिथे पावसाचे पाणी साठवण्याचा विचार करा. स्प्रिंकलर प्रणाली आणि टायमिंग डिव्हाइस नियमित तपासा. दुष्काळ प्रतिरोधक झाडांचा बागेत वापर करा. ज्या बागांचे आपण वारंवार वापर करत नाहीत त्या कमी करा किंवा त्यांना काढून टाका. आपल्या बागेत जास्त खत टाकू नका, कारण ते पाण्याच्या अधिक गरजा निर्माण करते. झाडे, झुडपे आणि फुलांसाठी ड्रीप सिंचनसारखी पाणी कार्यक्षम प्रणाली निवडा. मातीतील ओलावा टिकवण्यासाठी झाडांभोवती मल्च वापरा. मल्च तणांचे नियंत्रण करण्यातही मदत करते, जे झाडांसोबत पाण्यासाठी स्पर्धा करतात. वेदर बेस्ड सिंचन नियंत्रण किंवा स्मार्ट नियंत्रक वापरण्यात गुंतवणूक करा. स्मार्ट कंट्रोलर ही उपकरणे आपोआप मातीतील ओलावा, पाऊस, वारा, बाष्पीभवन आणि पाण्याच्या वापरानुसार पाण्याच्या वेळा आणि वारंवारता समायोजित करतात. व्यावसायिक कार वॉश वापरा जे पाण्याचा पुनर्वापर करते. जर तुम्ही तुमची कार स्वतः धुता तर शट ऑफ नोझल वापरा, जे तुमच्या हौजमधील पाण्याच्या प्रवाहाला सूक्ष्म फवारणीपर्यंत कमी करू शकते. तुमच्या बागेला जास्त पाणी देणे टाळा आणि फक्त गरजेपुरतेच पाणी द्या. जोरदार पाऊस पडल्यावर साधारणपणे 2 आठवड्यापर्यंत बागेला पाण्याची आवश्यकता नसते. वर्षभरात बागेला फक्त आठवड्यातून 1 इंच पाणी लागते. मातीतील ओलावा मोजण्यासाठी मातीच्या प्रोब फावड्याने किंवा मोठ्या स्क्रूड्रायव्हरने तपासा. जर माती ओलसर असेल तर पाणी देण्याची गरज नाही. जर तुमच्या गवतावर पाय ठेवताना ते परत स्प्रिंग करत असेल तर बागेला अजून पाण्याची आवश्यकता नाही. जर बागेला पाणी देण्याची गरज असेल तर ते सकाळी लवकर किंवा संध्याकाळी द्या, जेव्हा तापमान कमी असते. झाडांना लांब सत्रांच्या ऐवजी काही छोट्या सत्रात पाणी द्या. यामुळे बागेला ओलावा अधिक चांगल्या प्रकारे शोषण्यास मदत होईल आणि पाण्याचा अपव्यय टाळता येईल. स्प्रिंकलर किंवा होजला विना देखरेखीने ठेवू नका. काही तासात बागेचा होज 600 गॅलन किंवा त्याहून अधिक पाणी सोडू शकतो. अतिशय दुष्काळात गवत आणि लॉन वाळू द्या. झाडे आणि मोठ्या झुडपांचे संवर्धन करण्यास प्राधान्य द्या.
आता दुष्काळाच्या परिस्थितीत स्वयंसेवकाच्या भूमिकेकडे पाहूया. दुष्काळाच्या वेळी स्वयंसेवक स्वच्छ पाणी आणि टिकाऊ अन्न वितरित करण्यात मदत करू शकतात. कोणत्याही संस्थेसाठी संवादाचे केंद्रबिंदू बनू शकतात. सरकारच्या सल्ल्याचे संदेशवाहक बनू शकतात. इशारे पसरवू शकतात. प्रभावित क्षेत्रातून लोकांचे स्थलांतर करण्यास मदत करू शकतात आणि विविध सेवांसाठी मदत शिबिरात सेवा देऊ शकतात. स्वयंसेवक सरकारी संस्थांना सेवा पुनर्संचयित करण्यास मदत करू शकतात आणि सर्व प्रकारच्या सामान्य सेवांमध्ये राज्यांच्या मदतीसाठी त्यांचा महत्त्वपूर्ण उपयोग होऊ शकतो. दुष्काळ म्हणजे दीर्घकाळ पावसाचा अभाव किंवा अपुरा पाऊस, ज्यामुळे पाण्याच्या संतुलनामध्ये गंभीर तफावत निर्माण होऊ शकते. देशाच्या सुमारे 68% लागवडीयोग्य जमिनीला दुष्काळाचा धोका आहे. भारतातील पश्चिम, पूर्व आणि मध्य भाग दुष्काळासाठी अधिक असुरक्षित आहे. हवामान, कृषी, जलस्रोत आणि सामाजिक आर्थिक असे दुष्काळाचे चार प्रकार आहेत. दुष्काळाच्या आधी आणि दरम्यान पाण्याचे प्रभावीपणे संवर्धन केले पाहिजे. दुष्काळाच्या वेळी स्वयंसेवक मदत शिबिरात सेवा देऊ शकतात, स्थलांतरात मदत करू शकतात, राहत शिबिरात मदत करू शकतात, स्थलांतरात मदत करू शकतात, तसेच स्वच्छ पाणी आणि टिकाऊ अन्नाचे वितरण करण्यात मदत करू शकतात. आता तुमचे या विषयाचे ज्ञान तपासण्याची वेळ आली आहे. हे एक मूल्यांकन एक्झरसाइज आहे. सर्व प्रश्न समान महत्वाचे आहेत. तुम्हाला चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी किमान 60% गुण मिळवणे आवश्यक आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि योग्य पर्याय निवडा. अभिनंदन.